नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या जनरल नॉलेजच्या सिरीजमध्ये आज आपल्याला RRB NTPC 2025 under graduate लेवलच्या झालेल्या एक्झाममधील 14 ऑगस्ट 2025ला झालेला शिफ्ट 1चा पेपर बघायचा आहे. पहिला प्रश्न पहा. 1913मध्ये नोबेल पारितोषिक मिळालेल्या रवींद्रनाथ टागोरांच्या गीतांजली या कादंबरीला कोणत्या लेखन प्रकारात सर्वोत्तम स्थान आहे? उत्तर, कवितांचा संग्रह. 21 मे 2025 रोजी कोणत्या देशाच्या अध्यक्षतेखाली झालेल्या 9व्या ब्रिक्स उद्योग मंत्र्यांच्या बैठकीत भारत सहभागी झाला? उत्तर, ब्राझील. 1991 नंतर भारतातील औद्योगिक क्षेत्रातील संरचनात्मक सुधारणांवर प्रभाव पाडण्यात कोणत्या संस्थेने महत्त्वाची भूमिका बजावली? उत्तर, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि जागतिक बँक. अच्युलियन सांस्कृतिक परंपरा प्रामुख्याने कोणत्या प्रकारच्या प्रगत आणि सममितीय दगडी हत्यारांनी ओळखली जाते? उत्तर, क्लिव्हर आणि हातकुऱ्हाडी. ओझोन कमी करणाऱ्या पदार्थांच्या उत्सर्जनावर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणता आंतरराष्ट्रीय करार करण्यात आला? उत्तर, मॉन्ट्रियल प्रोटोकॉल. खालीलपैकी कोणत्या योजना ग्रामीण भागातील गरीब तरुणांना कौशल्य प्रदान करण्यासाठी आणि त्यांना नियमित मासिक वेतन किंवा किमान वेतनापेक्षा जास्त रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आहेत? उत्तर, दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना. 1990मध्ये सुरू झालेल्या मानवी जिनोम प्रकल्पाचे उद्दिष्ट मानवी DNA बनवणाऱ्या किती अब्ज बेस जोड्यांचा क्रम निश्चित करणे होते? उत्तर, 3 अब्ज. ब्रिटिश राजवटीत भारताच्या परकीय व्यापार रचनेत लक्षणीय बदल झाले. वसाहतवादी काळात भारत प्रामुख्याने कोणत्या प्रकारच्या वस्तू निर्यात करत असे? उत्तर, कच्चा माल. डोबेरेनरने त्याच्या तीन समान घटकांच्या गटांना कोणते नाव दिले? उत्तर, ट्रायड्स. 1919च्या कायद्याच्या संदर्भात द्विदलशाही म्हणजे काय? उत्तर, प्रांतांमध्ये दुहेरी नियंत्रण.
CPU control युनिटचे प्राथमिक कार्य काय आहे? उत्तर, सूचना आणि डेटाचा प्रवाह निर्देशित करणे. खालीलपैकी कोणते खनिज त्याच्या इन्सुलेटिंग गुणधर्मांसाठी ओळखले जाते आणि विद्युत उद्योगांमध्ये वापरले जाते? उत्तर, अभ्रक. भारतातील वसाहतवादी काळात ब्रिटिशांनी आणलेल्या सामाजिक कायद्याचे खालीलपैकी कोणते उदाहरण आहे? उत्तर, विधवा पुनर्विवाह कायदा. गोमा आणि बुकावू सारख्या पूर्वेकडील प्रदेशात अलीकडेच प्रगती करणारा M23 बंडखोर गट खालीलपैकी कोणत्या देशात सक्रिय आहे? उत्तर, काँगोचे लोकशाही प्रजासत्ताक. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात माहिती अधिकाराचा संबंध भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मूलभूत अधिकाराशी जोडला आहे? उत्तर, कलम 19(1)(अ). भारतीय हवाई दलाने एप्रिल 2025मध्ये राफेल आणि Su-30 MKI सारख्या प्रगत लढाऊ विमानांचा वापर करून पर्वतीय आणि जमिनीवरील लक्ष्यांवर हल्ले करण्यासाठी खालीलपैकी कोणता सराव आयोजित केला होता? उत्तर, आक्रमण. भारतीय संविधानातील खालीलपैकी कोणत्या कलमांना सामान्यतः न्यायिक पुनरावलोकनासाठी संवैधानिक आधार म्हणून उद्धृत केले जाते? उत्तर, कलम 13. अल्झायमर आणि मधुमेहावर उपचार करण्यास मदत करू शकणाऱ्या पेशीय मेसेंजरचे रहस्य कोणत्या भारतीय संस्थेच्या शास्त्रज्ञांनी उलगडले? उत्तर, IISc Bengaluru. March 2025मध्ये भारताने चाचणी केलेल्या नवीन अग्नी प्राईम क्षेपणास्त्राचे खास वैशिष्ट्य काय आहे? उत्तर, कॅनिस्टर लॉन्च आणि नवीन साहित्य. जोसेफ फ्रँकोइस डुप्लेक्स हे कोणत्या युरोपीय शक्तीच्या सैन्याचे नेतृत्व करणारे गव्हर्नर होते? उत्तर, फ्रेंच. एका समान चुंबकीय क्षेत्रात फिरणाऱ्या चार्ज केलेल्या कणाच्या प्रक्षेपकाचा आकार कसा असू शकतो? उत्तर, पेचदार मार्ग. 106व्या घटनादुरुस्ती कायद्याचे 2023चे मुख्य वैशिष्ट्य काय आहे? उत्तर, कायदेमंडळांमध्ये महिलांसाठी एक तृतीयांश जागा राखीव. भारतातील पश्चिम घाट आणि ईशान्य टेकड्या प्रामुख्याने कोणत्या प्रकारच्या नैसर्गिक वनस्पतींनी व्यापलेल्या आहेत? उत्तर, उष्णकटिबंधीय सदाहरित वने.
जानेवारी 2025मध्ये अंतराळात दोन उपग्रह यशस्वीरित्या लॉक करणारा कोणता देश चौथा देश बनला? उत्तर, भारत. भारतीय सैन्याच्या मराठा लाईट इन्फंट्रीचे मेजर मल्ल रामगोपाल नायडू यांना 25 मे रोजी खालीलपैकी कोणता सन्मान देण्यात आला? उत्तर, कीर्तिचक्र. 1857 पूर्वीच्या लोकांच्या बंडाचे प्रमुख कारण खालीलपैकी कोणते नव्हते? उत्तर, लोकांना ख्रिश्चन धर्मात रूपांतरित करणे. 2025च्या कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये जीवनगौरव कामगिरीसाठी मानद पाल्मे डी ओर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? उत्तर, रॉबर्ट डी निरो. चेन्नईमधील खालीलपैकी कोणत्या वसाहतकालीन इमारती ग्रेटर चेन्नई कॉर्पोरेशनचे मुख्यालय म्हणून काम करतात? उत्तर, रिपन बिल्डिंग. लिम्फॅटिक फायलेरियासिससाठी राष्ट्रव्यापी सामूहिक औषध प्रशासन मोहीम खालीलपैकी कोणी सुरू केली? उत्तर, जगतप्रकाश नड्डा. पाचव्या अनुसूचीनुसार अनुसूचित क्षेत्रांबाबत राज्यपालांना कोणता प्राथमिक अधिकार देण्यात आला आहे? उत्तर, अनुसूचित क्षेत्रातील जमीन, जंगले आणि सामाजिक रीतिरिवाजांचे नियमन करण्याचा अधिकार. खालीलपैकी पाल राजवंशाचा संस्थापक कोण आहे? उत्तर, गोपाळ. खालीलपैकी कोणत्या भारतीय प्रदेशात हिमवर्षाव आणि थंड उन्हाळा असलेले अल्पाईन हवामान आहे? उत्तर, हिमालयीन पर्वत. खालीलपैकी कोणता घटक समुद्राच्या प्रवाहांवर परिणाम करत नाही? उत्तर, मातीचा प्रकार. 1994मध्ये भारतातील खालीलपैकी कोणत्या शहरात इन्फोसिसची स्थापना झाली? उत्तर, बेंगळुरू. फेब्रुवारी 2025मध्ये चीन चालवणाऱ्या तांब्याच्या खाणीतून आम्ल गळती झाल्यामुळे कोणती प्रमुख झांबियाची नदी प्रदूषित झाली? उत्तर, काफ्यू नदी. भारतातील डोंगराळ आणि जंगली प्रदेशात विखुरलेल्या वस्त्यांच्या निर्मितीवर कोणता भौतिक घटक सर्वात जास्त प्रभाव पाडतो? उत्तर, उंची आणि भूप्रदेश. फाईल किंवा फोल्डर तयार करताना काय आवश्यक आहे? उत्तर, नाव.
2025मध्ये कोणत्या लेखिकेने Mother Mary Comes to Me हे संस्मरण प्रकाशित केले, ज्यामध्ये तिच्या दिवंगत आईसोबतच्या तिच्या नात्याचे प्रतिबिंब होते? उत्तर, अरुंधती रॉय. 2025मध्ये उंच उडीत कामगिरी केल्याबद्दल कोणत्या भारतीय पॅरा ॲथलीटला मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? उत्तर, प्रवीण कुमार. 3 मे 2025 रोजी DRDOने त्यांच्या स्वदेशी स्ट्रॅटोस्फेरिक एअरशिप प्लॅटफॉर्मची पहिली उड्डाण चाचणी कोणत्या राज्यात यशस्वीरित्या पार पाडली? उत्तर, मध्य प्रदेश. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला पेपर कंप्लीट झालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.